2024मध्ये आलेल्या अवकाळी पावसाने, गारपिटीने आणि पुरामुळे हजारो शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. आता शासनाने या नुकसानीवर मदतीचा हात पुढे करत सोलापूर, सांगली आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी कोट्यवधींचं अनुदान मंजूर केलं आहे. या संदर्भातील GR सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. पण मदत किती मिळणार, पात्रता काय आहे आणि रक्कम कधी जमा होणार आहे याची संपूर्ण माहिती या GRमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण GR आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मे 2024 या कालावधीत सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे आणि माहे जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत सांगली व अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतपिकांचे व फळपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा दिनांक 16 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. मे 2024 या कालावधीतील सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांचे व फळ पिकांच्या नुकसानीसाठी एकूण 2748 बाधित शेतकऱ्यांच्या 1976 हेक्टर बाधित क्षेत्राकरिता रुपये 4 कोटी 49 लाख आणि जुलै 2024 या कालावधीतील सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी एकूण 18,336 बाधित शेतकऱ्यांच्या 6413 हेक्टर आर बाधित क्षेत्राकरिता रुपये 6 कोटी 29 लाख इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीतील अहिल्यानगर जिल्ह्यातील सततचा पाऊस, अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी एकूण 1551 बाधित शेतकऱ्यांच्या 3485 हेक्टर आर बाधित क्षेत्राकरिता रुपये 2 कोटी 5 लाख इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. दिनांक 24 जानेवारी 2023 अन्वये सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. दिनांक 1 जानेवारी 2024 नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयांनी कटाक्षाने काळजी घ्यावी. वरील निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहणार आहे.
अशा प्रकारचा हा शासन निर्णय होता. शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणं कठीण आहे, पण शासनाने घेतलेला हा निर्णय त्यांना थोडा आधार देणार आहे. धन्यवाद.